मला वाटतं ते स्वतः मंत्री आहेत, त्यांनी अशामध्ये धर्म आणू नये. साधुग्राम करता जर झाडाची अवैध कत्तल होत असेल तर पर्यावरणप्रेमी म्हणून त्यांनी याकडे पाहिलं पाहिजे, ती थांबवली पाहिजे. एक वेळ बकरा कापला तर दुसरा बकरा प्रजनन करून आणता येऊ शकतो, पण झाड जर कापल्या गेलं तर तशी फॅक्टरी राणे साहेबांकडे आहे का की झाड कापल्यानंतर ते झाड परत जिवंत करण्याची? शेवटी नाशिकमध्ये राहणाऱ्या लोकांचा तो ओझोन आहे आणि लोक कशाला त्यात राजकारण, लहान मुलांमध्ये कशाला राजकारण आणताय? लहान लहान मुलं चिपको आंदोलन करतायत तिथे, त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही. इतकं तुम्ही सिंधुदुर्ग मालवणमध्ये राहता, शिवाजी महाराजांनी तिथं आरमार उभं केलं आणि त्या आरमाराकरता जे शिवाजी महाराजांनी लाकूड आयात करण्याकरता आज्ञापत्र काढलं होतं, त्यात सांगितलं होतं की रयतेनं ही झाडे 10-10 20-20 वर्षांनी लेकराप्रमाणे वाढवलेली आहेत, ती झाडे जर तोडली तर अधपतन होईल, लोकांचा श्राप लागेल, त्यामुळे झाडं तोडू नये असा आदेश जर 1674ला छत्रपती शिवाजी महाराजांनी काढला, त्यांचं तुम्ही जे नाव घेता, आणि त्याचप्रमाणे तुकाराम महाराजांनी वृक्षवल्ली आम्हा सोयरे म्हटलेलं आहे, असा हा महाराष्ट्र, आणि तिथं तुम्ही झाडावर कतली करणारी जर लोक साधुग्रामच्या नावाखाली दुसरा डाव साधत असतील त्याला विरोध करायला सोडून तुम्ही बकरान खजूर आणताय. त्यामध्ये मला बुद्धीची कीव येते अशा मंत्र्यांच्या की ह्यात सुद्धा तुम्हाला जर राजकारण दिसत असेल तर ह्यापेक्षा महाराष्ट्राचं दुर्दैव दुसरं कुठलं असू शकत नाही. कृपा करून नाशिककरांच्या पर्यावरणाचा गळा घोटू नका, पर्यावरण प्रेमाचा गळा घोटू नका. आम्ही सगळे पर्यावरण प्रेमी आहोत. उद्या ही झाडं कापल्या गेली तर राणे साहेबांना श्वास घेणं मुश्किल होऊन जाईल.